नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी rangoli designs या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर अशी रांगोळी. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इथे मी ठिपके काढून घेत आहे. इथे सहा ठिपके काढलेले आहेत. सहा ते सहा असे आपल्याला ठिपके काढायचे. आडवे सहा येतील आणि उभेही सहा येतात. आता इथे आपण तीन तीन रेषेंवरती तीन तीन थेंबांवरती रेष काढून घेणार आहोत. तीन तीन थेंब घ्यायचे आपल्याला आणि त्यानंतर ही जी रेष आहे तिला खालून असे आपल्याला गोल करून घ्यायचे आहे. दोन ठिपक्यांवरून असा गोलाकार करायचा आहे सर्व बाजूंनी, चारी बाजूंनी. त्यानंतर त्या रेषेच्या खाली देखील आपल्याला असे गोल गोल आकार काढून घ्यायचा, जसं आपण दिव्याचा काढतो तसाच पद्धतीने काढून घ्यायचं आपल्याला. आणि त्याच्याही खाली आपल्याला अशा तीन रेषा देऊन द्यायच्या आहेत. आपल्याला वरती असा कळीसारखा आकार काढून घ्यायचा आहे, असा म्हणजेच दिव्यासारखा आकार आला, दिव्याची ज्योतच आली एक प्रकारची. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अजून असे काढून घ्यायचं आहे, तसंच छोटा आकार काढायचा आहे आपल्याला. आणि मध्ये आता आपण स्वस्तिक काढून घेऊ. आता ही स्वस्तिक पण आपल्याला काढून झाल्यानंतर आजूबाजूलाही असं आपल्याला गोल काढून घ्यायचं आहे आणि ही स्वस्तिक आपल्याला अशी जोडून घ्यायची आहे. आता आपण त्याच्यामध्ये कलर भरून घेऊ. आता त्याला आपण अजून चांगली बॉर्डर करून घेऊया. आपण त्याला अजून लाल कलरची डबल बॉर्डर केलेली आहे. आता जे आजूबाजूला मी असे गोल गोल काढलेले आहेत, म्हणजे दिवे जे एकमेकांना जोडलेले आहेत त्या ठिकाणी वरती आपल्याला असे ठिपके ठेवायचे आहे. सगळ्या ठिकाणी मी सारखेच ठेवलेले आहे, म्हणजे चार चार ठिपके, एक मध्ये ठिपका आणि आजूबाजूला चार चार ठिपके ठेवलेले आहेत. त्यानंतर वरती एक ठिपका ठेवलेला आहे असा मध्यभागी. आता ह्या ठिपक्यांना फक्त आपल्याला बाहेरच्या बाजूने खेचून घ्यायचे आहे. आता ह्या ठिकाणी आपण कलर टाकून घेऊया ह्या ठिपक्यांमध्ये. त्यानंतर हे जे दोन आपण दिव्यांसारखे आकार काढले, मध्येही एक छोटंसं काढलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण कलर भरून घेऊया. त्यानंतर आजूबाजूला असे आपण ठिपके टाकून घेऊया. थोडेसे असे लांब लांब घ्यायचे आपल्याला, म्हणजे ते अधिक छान दिसेल.
आणि त्यानंतर आपल्याला हे असे आपण गोल गोल काढलेले आहे, रेषेच्या खाली जे असे दिव्यांसारखा आकार तयार केलेला आहे खाली, त्याच्यामध्ये आपण कलर देऊन घेऊ. आणि खाली दिव्याला पण नुसते आपल्याला बॉर्डर करायची आहे, एकदम डार्क ग्रीन कलरची दिलेली आहे मी. आता ह्या रिकाम्या जागेमध्ये आपल्याला ठिपके ठेवून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपली सुंदर अशी रांगोळी काढून झालेली आहे. माझी ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.